नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज काकडीची रस्सेदार भाजी बनवणार आहे. काकडीची रस्सेदार भाजी बघा किती छान बनली आहे, किती छान तरी पण आलेली आहे भाजीला. चला तर बनवूया काकडीची रस्सेदार भाजी. काकडीची रस्सेदार भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो काकडी बाजारातून आणली. काकडीचे बारीक बारीक तुकडे बनवून घ्यायचे, बारीक चिरायची काकडी. काकडीची भाजी खायला खूप छान लागते. काकड्या पावसाळ्यात जास्त प्रमाणात येतात. काकडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. काकडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: कऱ्हाळ एक वाटी छोटी, कोथिंबीर, लहसून, धुतलेली काकडी, अंबारी मसाला, काळा मसाला, जिरं, मोहरी, चटणी, हळद, चवीपुरतं मीठ. पातेल्यामध्ये दोन पळी तेल घेतलं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं टाकलं, लसूण पेस्ट टाकली, कोथिंबीर टाकायची. व्यवस्थित लसूण भाजून घ्यायचा. लसूण भाजल्यानंतर दीड चमचा चटणी, हळद, चवीपुरतं मीठ, अंबारी मसाला, काळा मसाला, कऱ्हाळ टाकायचं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित तेलामध्ये. हा मसाला तेलामध्ये दोन मिनटं भाजून घ्यायचा. मसाला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये धुतलेली काकडी टाकायची. काकडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. बघा किती छान भाजीचा खूप छान वास येतोय. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मसाला पूर्ण काकडीला लागला पाहिजे.
चार पाच मिनटं गॅसवरती असंच ठेवायचं. तेलामध्ये व्यवस्थित काकडी भाजून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी टाकायचं. बघा किती छान रंग आलेला आहे भाजीला. मस्त भाजीला उकळी येऊ द्यायची. मस्त काकडी शिजून घ्यायची दहा मिनटं. बघा भाजीला किती छान तरी आलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचं मनापासून धन्यवाद.